तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आज तुम्हाला छान अशी स्नॅक्सची रेसिपी मी शेअर करणार आहे. तर मी स्नॅक्ससाठी बनवणार आहे गोडवाले शंकरपाळे. तर आपल्या जो रवा असतो ना, उपम्याचा रवा, त्याच्यापासून मी बनवणार आहे. तर ह्या डब्यानी मी दोन डब्बे उपमा रवा घेतलेला आहे आणि तो छान मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घेतला, कारण जाडसर असतो रवा, त्याच्यासाठी मी बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही या जागी बारीक रवा पण यूज करू शकता. आणि त्याच डब्याने एक डब्बा मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला तर आता सुरुवात करूया. आता हे पूर्ण मी दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे पीठ. आता आपण याच्यासाठी चाचणी बनवून घेऊया साखरेची. तर इथे मी पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे, एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालूया साखर. तर इथे बघा पाण्याला उकळी आलेली आहे. माझ्यापाशी थोडासा पाक होता जो गुलाबजामुनचा उरलेला, तो मी याच्यातच घातलेला आहे. आणि इथे घेतलेली आहे साखर अर्धा कप, आता तेही घालून घेते. तर इथे छान उकळी आलेली आहे पाण्याला. तर जास्त आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, ओनली साखर विघळेपर्यंतच. आता हे बंद करते आणि पाक थंड झाल्याच्या नंतर आपण पीठ मळून घेऊया. आता आपण या पिठामध्ये घालूया दोन चमचे तूप. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही तेलही यूज करू शकता. तर हे दोन चम्मच मी घातलं आहे तूप. आता याला छान पिठामध्ये मिक्स करून घेऊया. म्हणजे आपली शंकरपाळी छान खस्ता होतील एकदम मस्त. आणि शंकरपाळी तुम्ही दुधाने पण चुरू शकता, पण मी पाणी गोड बनवलं आहे, मी पाण्याने चुरून घेणार आहे. तर पाक पण आपला थंडा झालाय. आता पाक घालून थोडं थोडं मळून घेऊया.
आता आपलं पीठ छान मळून झालं आहे. एक दहा मिनिटं मी मुरण्यासाठी ठेवून देते. हे मी कढईमध्ये ठेवलेलं आहे तेल गरम होण्यासाठी. तेल गरम झालं की आपण आपले शंकरपाळे फ्राय करून घेऊया. तर एक शंकरपाळा टाकून बघला आहे मी, छान कडक झालेला आहे आपलं तेल. तर आता हे सोडूया आपले शंकरपाळे. तर बघा इथे किती सुंदर आपल्या शंकरपाळ्याला कलर आलेला आहे, एकदम मस्त. आता हे मी काढून घेते.
आता पूर्ण काढून घेतलेत मी. आता आपण दुसरे घालूया. बघा, तयार झालेले आपले शंकरपाळे एकदम खुसखुशीत आणि एकदम मस्त झालेले आहेत. बघा, एकदम छान लेअर बी किती मस्त आलेली आहे. हे बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.